श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आघारी कशी द्यायची, कशी पेटवायची, कशी त्याचा नैवेद्य ठेवायचा ही माहिती आणली. मला आता तीन ते चार कमेंट आल्या आजच्याच व्हिडिओला की ताई आघारी कशी करायची, आघारी कशी द्यायची, आघारी कशी पेटवायची. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच घेऊन आलोय. बरोबर आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. आपण आजच सांगितलं, आजच्याच व्हिडिओत सांगितलं की एक वेळ तुमचा तुम्हाला कावळा नाही मिळाला तरी चालेल, गाय नाही मिळाली तरी चालेल, पण आघारी देणं गरजेचं आहे. कारण की मिळाली नाही तर चालेल म्हणजे कसं, कावळा शक्यतो पितृपक्षामध्ये कावळे येतच नाही. खूप जणांचा अनुभव, आज आमचा सुद्धा, आज माझ्या वडिलांचे श्राद्ध होते, एक सुद्धा कावळा नाही. म्हणजे कसं असतं, इतर वेळेला खूप असतात कावळे, इतर वेळेला आमच्याकडे जशी कावळ्यांची शाळाच असते, इतके कावळे असतात. संध्याकाळी जर सहा वाजता ना इतकी कावळ्यांची शाळा असते, सकाळपासून कावळा अशा असतात. परंतु ज्यावेळेस पितृपक्ष असतात त्यावेळेस कावळा नसतो, भेटतच नाही. ते एक परीक्षाच असते, सगळीकडे तीच कंडिशन आहे, कुठेच कावळा नसतोय अशा वेळेला. तर मग आता आपल्याला जर आपण श्राद्ध घालतोय तर आपण जर कावळा शिवला नाही तर आपण घा जेवण करत नाही, कारण की आपल्या आणि मनाला पण लागून राहते की अरे कावळा नाही शिवला तर आपण कसं काय, जोपर्यंत कावळा शिवत नाही तोपर्यंत आपण जेवण करत नाही. तर मग आपल्या मनाला आणखी परत वाईट वाटतं की अरे कावळा शिवला नाही घासाला म्हणजे आता काही आप त्यांची इच्छा अपूर्ण राहिली की काय, असं तसं खूप काही काही विचार मनात येतात. गाय गाय पण मिळते तर मिळते, नाही तर नाही मिळत. गाय तर गाव गाय एक वेळ मिळत पण कावळा मिळत नाही. मग आता असं होतं, मग आता का जर मिळाले नाही तर आपल्याला काय होतं, मग आता तो घास कोणाला द्यायचा. आणि त्याही पेक्षा आपण सांगितलं की कावळ्यापेक्षा गायीपेक्षा तुम्ही अग्नीला आघारी द्या. आघारी दिली म्हणजे ती वायू स्वरूपात तुमचे पित्र कुठेही असेल त्यांच्यापर्यंत तो घास पोहोचणार. तो जे तुम्ही हवीरद्रव्य दिलं आहे, जो तुम्ही अग्नीत जो घास टाकलाय तो त्यांना पोहोचणार. आता तो कशी करायची ते सांगते. एक हवनकुंड घ्या, हवनकुंड घ्या किंवा तुम्ही एक मातीचं भांड भेटतं बघा, असं मातीचं भेटतं, हवनकुंडचं असतं, मातीचं असतं, लोखंडाचं असतं, जे पण असेल आपल्याकडे ते घ्या. तर ते घ्या. त्यानंतर कोणी त्यांच्याकडे ते नसेल ते कढई वगैरे लोखंडी घ्या, जे असेल ते. त्याच्यात आहे ना पहिले ते आपले कढई वगैरे असेल त्यात थोडी माती घालावी लागते बरं का, नाहीतर मग ते खूप जळून जाते. आणि हवनकुंड असेल तर मग काही टेन्शन नाही. मग ते हवनकुंडामध्ये गीर गायची गौरी टाका. बघा गौऱ्या ह्या खूप महत्त्वाच्या, म्हणजे तुम्ही म्हशीच्या वगैरे असे कुठल्याही न टाकता गाईची गौरी टाका. गाईच्या गौरीचे दोन तीन तुकडे घ्या आणि गौरीमध्ये पण गाईच्या गाईंमध्ये पण गीर गायची गौरी जास्त चांगली असते, कारण की ती जी आहे ना तिची सेवा जी असते गीर गाईच्या गौरीवर केलेली सेवा जास्त प्रभावी असते. म्हणून आपल्याला माहिती आहे, तुम्हाला बाकीचं तर मी तेवढे शेतकरी नाही आहे, तर तुम्ही शेतकरी असेल किंवा तुमच्याकडे शेती वगैरे असेल, तुम्हाला गाईचं ज्ञान असेल तर त्यामुळे तुम्हाला जास्त माहिती असेल. पण मला एवढं माहिती आहे की गीर गाईची गौरी, गीर गाईचं दूध, गीर गाईचं तूप, त्यानंतर गीर गाईचं दही वगैरे हे जास्त प्रमाणात पौष्टिक असतं म्हणजे गाईचं. तर मी बघते ना आता की बाकीच्या दूध तुपापेक्षा, इतर गायींच्या तुपांपेक्षा गीर गाईचं तूप महाग आहे. तर कारण की त्याच्यात तेवढी पौष्टिकता आहे आणि जे काय आहे म्हणजे त्या गायींमध्ये जीवनसत्वाचे प्रमाण हे जास्त प्रमाणात आहे त्या त्या जातीच्या गायींमध्ये असं म्हणतात. आता मला ते गाईमध्ये एवढं खूप ज्ञान नाही, आमच्याकडे काही शेती नाही, गाय नाही, काही नाही, पण असं जे आहे आम्हाला सांगण्यात आलेले आहे त्यानुसार आम्ही सांगतोय की आम्हाला जसं माहिती झालेलं आहे की गिरगाईची गौरी खूप चांगली असते. गिरगाईचं तूप आता आम्ही बघतो बाजारात गिरगाईचं तूप म्हटलं की ह्या तुपापेक्षा त्याचा पाच पट भाव जास्त. तर असं म्हणून मग ते आम्ही जरा थोडंसं त्याचं हे केलं, माहिती घेतली, तर त्याच्यावरून समजलं की गिरगाईच्या गोष्टी खूप चांगल्या असतात, म्हणून मी तुम्हाला सांगते. पण तुम्हाला पुन्हा सांगते, माझ्याकडे शेती नाही, माझ्याकडे गाई नाही, मला त्याचं खूप हे नाही, मी ऐकलेलं आहे ते सांगते. कारण की मी कुठलीही गोष्ट आहे ना जी काही मी स्वतः जे काय आहे अनुभवातून सांगत असते, पण हे मी ऐकलेलं ते सांगते. गिरगाईचं चांगलं असतं सगळेजण म्हणतात, आमच्याकडे पण आहे, त्याचे महाग पण असतात त्या सगळ्या गोष्टी. तर आपल्याला जर गिरगाय आपल्याकडे जवळपास गिरगाय असेल तर आपण तिचं शेण वाळून त्याच्या गौऱ्या बनवत चला, किंवा नाही तर आपल्याकडे विकायला पण असतात बऱ्याच म्हणजे धार्मिक पुस्तकांच्या दुकानात धार्मिक वस्तू मिळतात, तिथे विकायला असतात, नाही तर आपल्याकडे पण विकायला आहे, तुम्हाला पाहिजे तर मिळून जाईल. परंतु आता दिवस कमी राहिले तर तुम्हाला थोडं लवकर क पाहिजे असेल तर लवकर घ्या. तर असो, त्या गिरगाईची गौरी घ्यायची, तिचे एका गाय गौरीचे छोट्याच गौरी असतात, एका गौरीचे दोन ते तीन तुकडे करायचे, त्यामध्ये ते ह हवनकुंडात ठेवायचे. असे तीन तीन ते चार गौऱ्या घ्या छोट्या छोट्या, आणि त्याच्यावर आपल्याला एक लक्षात घ्यायचं की डायरेक्ट त्याला रॉकेल वगैरे टाकायचं नाही. कधीही तुम्हाला देवांसाठी पितरांसाठी हवन बनवायचं असेल यज्ञ तर तुम्ही कधीही त्याच्यात रॉकेल, पेट्रोल ह्या म्हणजे जे काही ऑइली आहे, ऑइल आहे कुठलंही ज्वलनशील, ते कधीही टाकायचं नाही, ते पे टाकून पेटवायचं नाही. तर त्याच्यामध्ये त्या गाईवर गाईचं तूप टाकायचं, त्या गौरीवर सॉरी त्या गौरीवर गाईचं तूप टाकायचं थोडं, सगळ्या बाजूने असं थोडं थोडं तूप टाकून घ्यायचं. आणि कापूर राहतो बघा, कापूर, मग एक बाजूला आहे ना दिवा पेटवून घ्यायचा, दोन अगरबत्त्या लावायच्या आणि त्या दिव्याला कापूर पेटवायचा. कापूरसुद्धा काडीने पेटवायचा नसतो, कधीही हवनला कापूरसुद्धा काडीने पेटवून टाकायचा नसतो. म्हणजे तुम्ही काय करणार नाही तर टाकण ग गौऱ्यांवर कापूर टाकायला लावल काडी, असं कधीही करायचं नसतं. ते कधी कुठल्याही हवनला मान्य नाही आहे, हे लक्षात घ्या. कुठल्याही हवनला डायरेक्ट काडी लावून मा ते पेटवणं मान्य नाही, ते चालत नाही आणि तसं नसावं, ते करत नाही. तर त्यापेक्षा मग एक दिव्यावर दिवा लावायचा आणि दिव्यावर तो कापूर असं पेटवून त्यात टाकायचा. तुम्ही दोन चार कापूर टाकले तर दिव्यावर पेटवून तुम्ही टाका दोन चार असं, म्हणजे मग ती हळूहळू पेटेल. त्याच्यावर तूप थोडंसं भरपूर टाकलं ना, दोन तीन चमचे तूप टाकलं ना, असं पोह्यांचे असे दोन तीन चमचे, तर ते पेटून जातं. ते मग असं पेटवा. आणि मग तुम्ही एक छोटासा, म्हणजे अगोदरच काढून घ्या, छोटासा एक एवढेसे दोन चांदक्या करायच्या, त्याच्यावर सर्व आपण जे काही पितरांसाठी बनवलेले ना ते सर्व बनवा. एवढा मोठा नैवेद्य त्या याच्यावर टाकू नका, कारण की त्याचा अग्नी छोटी असते आणि मोठा टाकला की ती भिजून जाते. हा माझा अनुभव आहे. त्यामुळे छोटाच बनवा, असं एवढासा बनवा की एवढा आपला तळ हाता एवढा बनवला तरी चालेल, तो सुद्धा मोठा होतो, तळ हाता एवढा सुद्धा नैवेद्य मोठा होता. तर मग छोटासा नैवेद्य बनवा एवढे दोन, आणि त्याच्यावर पूर्ण सगळं तुम्ही वाढायचं, सगळं वाढायचं, तूप वाढायचं आणि मग तो तुम्हाला तो सुद्धा तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून द्यायचे. ते सुद्धा जे आघारी आहे, जे सुद्धा तुम्ही हवन पेटवलं आहे ते सुद्धा तुम्हाला असे दा ठेवाय अशा दिशेने ठेवायचं की तुमचं तोंड ते करताना दक्षिणेला येईल. त्याला सुद्धा तुम्ही नैवेद्य वगैरे ते पहिले द्या. तो जो तुम्ही त्याच्यात अग्नीत टाकणार आहे एका डिशमध्ये, खाली खाली एका डिशमध्ये, एक मागच्या व्हिडिओत पण सांगायचं राहून गेलं माझं की पितरांना गोल मंडल करायचं असतं, तर ते एक राहून गेलं, सॉरी. मागच्या नैवेद्य देताना आपण देवाला पितरांना नैवेद्य कसा द्यायचा, देवांना नैवेद्य कसा द्यायचा हे सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, पण कालच्या व्हिडिओमध्ये ते सांगायचं राहून गेलं की त्याच्या खाली गोल पाण्याने भरीव मंडल करायचं आहे, असं दोन बोटाने भरीव पाण्याने मंडल करायचं, त्याच्यावर तो नैवेद्य ठेवायचा, नैवेद्याला पाणी फिरवायचं आणि नंतर तो नैवेद्य त्या अग्नीमध्ये आल्हाद ठेवायचा. याला म्हणता आघारी देणं. हे आघारी द्यायचं, ह्याचं आपलं तोंड असेल दक्षिणेला देताना, पितरांची कुठलीही सेवा करताना आपलं तोंड दक्षिणेला असावं. मग ती जे आता ती ती जळेल, बरोबर ना, ते त्याच्यात जळेल आणि त्याच्यातून जे हवा धूर निघतो, जी वायू धूर निघतो, जो वास निघतो, वास पण येतो बघा त्याचा, ते भाजी ते काय असेल पोळी बिळी त्याचा वास येतो, तर तो वायू स्वरूपामध्ये तो तुमच्या पितरांना पोहोचतो. म्हणजे मग तुम्हाला टेन्शन राहत नाही, कावळा शिवला नाही, गाय शिवली, गाय भेटली नाही, टेन्शन राहत नाही. तुमच्या पितरांना तो मिळतो म्हणजे मिळतोच. म्हणून अग्नीला तुम्ही आघारी द्यायची पितरांना कुठलं कधी पण. आता पितृपक्षात आहे, आपलं पित्र आहे द्या. त्यानंतर तुम्ही अमावस्येला नाही झाला तर तुम्ही अमावस्येला द्या. आणि आता पितृपक्षामध्ये समजा तुमचं काही कारणास्तव झाले नाही पित्र, अमावस्येच्या दिवशी करा. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला नाही एवढं होते, निदान कमीत कमी दोन दोन छोट्या चांदक्या त्यावर दु दही भात एवढं तरी ठेवा तुम्ही. आ आघारी द्या, एवढीसुद्धा आघारी दिली तरी चालेल, पण ह्या गोष्टी लक्षात ठेवा. देताना दक्षिणेकडे तोंड करून द्या. सगळं पूर्ण मग त्याच्यात पेटू द्यायचं त्याला. परत तुम्ही तूप टाका वाटल्यास त्याच्यावर तूप टाका, कापूर टाका आणि ते पूर्ण जळेपर्यंत ते तुम्ही अग्नी चालू ठेवा. नंतर मग पूर्ण झालं की मग नंतर त्याच्यात थोडंसं पूर्ण एकदम शांत झालं की त्याच्यात थोडंसं दोन थेंब दूध असतं आपलं दूध, ते दोन थेंब दूध त्याच्यावर टाकायचं आणि काय म्हणायचं, ओम शांती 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 असं तीनदा बोलायचं. मग ते एकदम शांत झालं की मग तुम्ही ती जी रक्षा असेल ते तुम्ही झाडात टाका, कुठे कुंडीत टाका, कुठे टाका, काय प्रॉब्लेम नाही. तर आपल्याला अशी आघारी द्यायची असते. आपण ह्याप्रमाणे आघारी द्या म्हणजे आपला जो काही नैवेद्य आहे, जो काही आपला हविर्द्रव्य आहे ते आपल्याला पितरांना अग्निमार्फत आणि वायूमार्फत ते त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचते. तर असं अगदी छोटीशी आणि महत्त्वाची माहिती होती. तर झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी अर्पण करू आणि आता आपण इथेच थांबू आपण. आणि आपल्याला जर माझे ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.